प्रशासन व महाराष्ट्र सरकार अपंगावरती दया दाखवून रोजगार उपलब्ध व्हावा म्हणून आपण महाराष्ट्रभर 100% दिव्यांग लोकांना रिक्षा वाटप केली, परंतु इको कंपनीने अपंगांना व महाराष्ट्र सरकारला फसवले आहे. म्हणून मी स्वतः भीमशक्ती सामाजिक न्याय संघटन व संघटनेच्या जिल्हा संघटक असल्याने व मी डोळ्याने अंध असल्यामुळे मला व माझ्या कुटुंबाच्या उपजीविकेसाठी चांगल्या प्रकारचे साधन आहे असे वाटले होते. माझा प्रवास थ्री व्हीलर पासिंग असल्याने चांगल्या प्रकारे व्यवसाय होत होता. एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट दर महिन्याला गाडी फक्त 5 ते 4 दिवस चालत असे, कारण गाडीचा बॅटरी घोटाळा, स्पेअर पार्ट मिळत नसल्या कारणाने बाकीची उर्वरित असल्याने दिवस कंपनीचे लोक येण्यासाठी व येत नसल्या कारणाने 25 दिवस गाडी बंद असे. माणसाने वाहन खरेदी केल्याच्या नंतर किमान एक वर्ष पाना किंवा स्क्रूड्रायव्हर लावण्याची गरज नसते, पण मात्र या गाडीचा एक दिवस, 2 दिवस, 3 दिवस घोटाळा होत असे. गाडीच्या व कंपनीच्या त्रासाला कंटाळून वित्त विकास महामंडळ जिल्हा व कार्यालय व आंबेडकर भवन सावेडी नाका येथे समुद्र आमरण उपोषण करीत असून याची सुरुवात 17 सप्टेंबर 2024ला सुरू झाली. या उपोषणाची सर्वस्व जबाबदारी महाराष्ट्र शासन व प्रशासन व इको कंपनीची राहील.
महात्मा फुले जयंतीच्या दिवशी आणि जयंतीच्या निमित्तानं अहमदनगर जिल्ह्यातील 27 अपंगांना रिक्षा वाटप झालं आणि त्या रिक्षा वाटप केल्याच्या नंतर गावाकड घेऊन गेल्याच्या नंतर 3-4 दिवसातच रिक्षा बंद पडली. ही रिक्षा बंद पडल्याच्या नंतर त्यांचा कर्मचारी आला, त्यांनी 25 दिवस लावले येण्यासाठी. मे महिन्या, एप्रिल महिन्यामध्ये, जूनमध्ये एक इलेक्ट्रॉनिक काम करणारा कर्मचारी आला. त्या कर्मचाऱ्यांनी नीट केल्यावर परत 4 दिवस गाडी चालली. असं दर महिन्यात 4 ते 5 दिवस त्यांचा माणूस आला, 4 ते 5 दिवसात गाडी नीट झाली. आणि ही गाडी ह्या गाडीला देत असताना स्टूल किट दिलं नाहीये किंवा त्या पेर पार्टची माहिती दिली नाही. आम्हाला दरवेळेस आम्ही फोन केला की कुरिअर दिल्लीतून केलंय म्हणायचे आणि हे येता येता 25 दिवस लागायचे. मी ही बाईट देत असताना भीमशक्तीचा जिल्हा संघटक म्हणून आणि अपंगांचा बंधुभाव म्हणून ही बाईट देत आहे. सरकारने जे पूर्ण आमच्यावरती उपकार केलेला आहे, प्रशासनाने जो आमच्यावरती उपकार केलेला आहे, हे आम्हाला चांगल्या प्रकारचं
मी भीमशक्तीचा जिल्हा संघटक म्हणून आज जिल्ह्यामध्ये महात्मा फुले विभागाकडून अंध अपंगांसाठी जी इको कंपनीची जी रिक्षा त्यांनी दिलेली आहे, ह्या रिक्षेचं कधी कुठे नाव गाव कुठल्या ॲडला नाही, काय नाही, काय नाही. तर मग आम्हाला म्हणायचं एवढं की मी एक भीमशक्तीच्या संघटनेच्या वतीने आज अंध अपंगांना असं फसवेगिरी करून त्यांच्यावर अन्याय अत्याचार करतात. आणि मी जिल्ह्याच्या व्यवस्थापकाशी चर्चा केली काल, तर ते मला म्हणे की ह्या रिक्षा आम्ही न घेता या महाराष्ट्र शासनाने मंत्रालयातून दिल्या. मग आम्हाला म्हणायचं आहे, माझं असं म्हणणं आहे बुवा, ज्या वेळेस बजाज कंपनीच्या रिक्षा आज तागात रस्त्यावर चालतात, कधी बंद पडत नाही. किर्लोस्करची इलेक्ट्रॉनिक रिक्षा बंद चालत ते बंद पडत नाही. मग ही रिक्षा तुम्ही दिली कोणत्या बेसवर दिली? आणि मग तुम्ही त्यांना का नाही, त्यांचं कोटेशन का नाही मागवलं? तर त्यांचं उत्तर काय आलं मला, की ते म्हणे मला म्हणे शिंदे साहेब की ह्या रिक्षाचं ते लोक हजर राहिले नाही. अहो हजर नाही राहिले, तुम्ही 10 दिवस होऊन गेला त्यांना, पण त्या रिक्षा तर चांगल्या द्या ना त्या अंध अपंगांना. ते बिचारे त्याच्यावर त्यांची उपजीविका आहे, मग त्यांना दिलं तर उपकार केला तुम्ही, आणि परत वरून म्हणता बा तुम्ही त्यांना उपोषणावर बसू नका देऊ. म्हणजे याचा अर्थ काय झाला की तुम्ही सगळा खोटा कारभार केलेला आहे. आणि तुम्ही आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये 19 कोटीचा भ्रष्टाचार झालेला आहे. हा आम्ही महाराष्ट्र शासनाच्या सरकारवर आणि मुख्यमंत्री त्यांचं खातं त्यांच्याकडे आहे समाज कल्याणचं, मुख्यमंत्र्याला आम्ही अविश्वासाचा ठराव आणू. मुख्यमंत्र्याच्या विरोधात सुद्धा आम्हाला जातीचा आकस देऊन आमच्यावर अन्याय केला म्हणून त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हे दाखल व्हावे, कंपनीवर आखेत दाखल व्हावे अशी आमची विनंती आहे. Thanks.
आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी विजू मगर.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा 8668500862.